हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्या माझ्या गोडताईंचं स्वागत आणि व्हेरी गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजलेले आहेत ताईनो. काल जो तुम्ही व्हिडिओ पाहिला ना आपला क्लिनिंग आणि डस्टिंगचा, म्हणजे मुलं शाळेत गेल्यानंतरचं जे माझं काम असतं ते तुम्ही काल पाहिलं. आणि ह्या म्हणजे कालचाच हा सकाळचा पार्ट आहे स्वयंपाकाचा. तर सकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या तर ना कितीही तुम्ही किचन ओटा क्लीन करून ठेवा, पण एक ओलं कापड ताईंनो मारायचंच किचनवर. की इवन सगळेजण मारतातच, मी काय वेगळं नाही सांगत आहे, पण मी तरी म्हणजे असं सांगते तुम्हाला, टिप देते की कितीही किचन ओटा तुम्ही रात्री धुवून ठेवा स्वच्छ, पण एक ओलं कापड किंवा सुकं कापड तुम्ही माराच. आणि पारूस किचन काढणं म्हणजे एक झाडू कितीही स्वच्छ. आता मी रात्री सगळं आवरून ठेवलेलं बघितलं, किचन सगळं क्लीन होतं, पण एक पारुसं काढणं म्हणतात ना, तर पारुसं काढायचं म्हणून एक झाडू आणि एक ओला कपडा, कारण गॅसवरती आपण संध्याकाळचं बघत नाही, काहीसुद्धा फिरू शकतं, पाल असते, किड्या मुंगे काही पण फिरू शकतं, त्याच्यामुळे एक सेफ्टीसाठी आपलं एक कापड मारलेलं कधीही चांगलं. तर आज ताईनो झालेला आहे उशीर आणि त्यात कसं झालं, काल ना म्हणजे रविवारी नॉनव्हेज बनवलेलं, तर त्यातच सगळा दिवस गेला. मग ते भाज्यांना हात लाग इकडं तिकडं, म्हणून मी रविवारी काहीसुद्धा भाज्या वगैरे निवडल्या नाही. मग हा सोमवारचा सकाळचा दिवस माझा आज टिफिनसाठी धावपळीचा गेला. एकतर उठायला लेट झालं, काल रविवार म्हटल्यावर उठले लेट, म्हणजे झोपले लेट, ती सकाळी लेट, म्हणजे 7चं हे टायमिंग आहे, उठले मी 6:15पर्यंत, पण तरीसुद्धा लेट झालेलंच आहे. तर अशा वेळेस लेट झालं म्हटल्यानंतर ना, आणि भाज्या जेव्हा निवडून ठेवत नाही तेव्हा मात्र खूप डोक्याला ताप होतं. आणि वांगं, दोडका किंवा अशा चिरून ज्या भाज्या, पातळ रसा भाजी आपण काय करतो, वाटाणा, फ्लॉवर, तर त्या भाज्यांना सकाळचा वेळ जातो, त्याला कसं शिजायला बारीक गॅसवरती व्यवस्थित भाज्या शिजल्या तर त्या चांगल्या चविष्ट लागतात. उगाच मोठ्या गॅसवरती खळखळ उकळून त्या भाज्या चांगल्या लागत नाहीत. म्हणून म्हटलं चला आज तसं काय नकोच करायला, कारण फ्रीजमध्ये भरपूर भाज्या होत्या, आठवड्याचा बाजार झालेला होताच. पण मी वेळेअभावी ना आता अख्खे मूग जे असतात ना ते आणि भात कुकरला लावून दिलेला आहे, कारण मग मिस्टरांना मी पूर्ण डबा देते, जसं की भात, भाजी, चपाती, पातळ रसाभाजी आणि आदिती अनुष्काचा तर टिफिन असतोच. आणि सुक्या भाजीला पण गवारी होती, मेथीची भाजी होती, बऱ्याच भाज्या फ्रीजमध्ये होत्या. जसं की म्हटलं न निवडल्याचा ही शिक्षा मिळाली मला, काहीच न निवडलेलं. तर इथे आता कोबीचा गड्डा होता, म्हटलं चला तो चिरून घेऊया. तर कोबी मला असा कधीच चांगला चिरता येत नाही बरं का ताईंनो. मी कोबी एकदम बारीक छान कोबी चिरते, पण तो खाली बसून विळीवरती. मला सुरीनं काही गोष्टी चिरता येतात बारीक, काही गोष्टी अजिबातच येत नाहीत. काही गोष्टी मला विळीवरच चिरता येतात, तर मी विळीवर खाली बसून शांततेत तो कोबी दरवेळेस ना करायच्या आदल्या दिवशी रात्री चांगला चिरून ठेवते. पण आता बघितलं ना गडबडीनं ते एक विसरलं, मग उभ्यानंच आता म्हणजे म्हटलं ना उभं राहूनच इकडे चिरून घेतला, तर तो थोडा जाडा मोठा मोठा झाला, तो मलाच पसंत पडला नाही आणि मलाच आवडला नाही. आणि त्याची भाजी पण अशी उग्र लागते. असं बारीक कोबी जेव्हा आपण चिरतो ना तर त्याची भाजी पण बघा वाफेवर शिजलेली छान अशी ना एकदम व्यवस्थित अशी लागते. तर कुकरसुद्धा होतोय. आणि इकडे आता टोमॅटो, मिरच्या, जी काही गोष्ट आपण स्वयंपाकात वापरत असू ना, आता तुम्ही मी बाजारचा व्हिडिओ नेहमी सांगते की मी कोणत्याच भाज्या अशा फ्रीजमध्ये धुवून वगैरे ठेवत नाही. मला सवय आहे करतानाच ते धुवायचं आणि घ्यायचं. तर इकडे टोमॅटो धुतला, 2 मिरच्या घेतल्या, कारण आधी ते अनुष्का जास्त तिखट खात नाही तितकं, किंवा मुलांना एवढं तिखट देऊ पण नाही, त्यांच्या बेतानेच जराशा भाज्या कराव्या त्यांच्या टिफिनला द्यायच्या म्हणून. तर इकडे कोबीची भाजी बघा साध्या सिंपल पद्धतीने, बाजूला मी थोडीशी तुरीची डाळसुद्धा भिजत घातली. आणि हे बघा कुकर लावला आणि भाजी टाकायला लागली. आधीच एकतर उशीर झालेला, आधीच गडबड झालेली, त्यात आज सिलेंडर संपला. आणि ठरलेलं आहे की सकाळच्या गडबडीत माझा सिलेंडर हा संपतोच. आणि सिलेंडर वगैरे संपला काय झालं तर मी सगळ्या गोष्टी ताईंना शिकून घेतलेल्या आहेत, मी सगळं ते करत असते. आणि ह्या गोष्टी तर तुम्ही आपण बघा बारीक सारीक गोष्टी सगळ्याच गृहिणी म्हणून नुसतं घरातलं कामच करण्यात वेळ घालवायचा नाही, प्रत्येक गोष्ट शिकायची, असल्या गोष्टी शिका, जे काही आवडतं ना त्या गोष्टी शिकल्याच पाहिजे आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्हाला आवड आहे ना त्या गोष्टी दुपारच्या करायच्या. म्हणून आपलं ही जी कामं आहेत ना गृहिणी म्हणून ती झटपट सकाळी उरकून घ्यायची आणि आपला वेळ त्याला द्यायचा आपल्या आवडत्या कामांना. तर इथे आता बघा फोडणी देते मी, जिरे, मोहरी, मिरची आणि टोमॅटो टाकलाय. टोमॅटो मी कोबीत नेहमीच टाकते कारण थोडं कलरफुल भाजी दिसते ना, नाहीतर मग एकदमच पिवळी धमक भाजी दिसते, मग ती पोरांना आणखीन होतं. ह्याच भाजीत तुम्ही आणखीन वटाणा घातला ना आपल्या वाटाण्याच्या शेंगा तरीसुद्धा किंवा कोबी घातला तरी पण ना छान भाजी होते. तर कोबी बघू शकताय, तो मलाच पसंत आलेला पडलेला नव्हता, मलाच कसं तरी वाटत होतं. तो जाड जाड असा म्हणजे लांबडा चिरला गेला होता पण जाड होता. आता थोडीशी हळद टाकली, तर हळदसुद्धा आज माझ्याकडून कोबी जरा जास्तच झालती बरं का. आणि सकाळी थोडीशी तुरीची डाळ मी भिजत घातलेली, तर ती डाळ पण आता टाकणार आहे. म्हणजे दिसताना तरी भाजी छान दिसली तरी माणसं मुलं वगैरे कसं कोबीची भाजी खायला कानू म्हणजे हे करतात, काचकूच करतातच. मग थोडंसं जरासं वेगळे पण त्याच्यात आपण आणलं की ते खातात. तर इकडे डाळ पण ती टाकली आणि अजिबात बिना पाण्याची ना भाजी चांगली वाफेवरती तेल सुटेपर्यंत जेव्हा आपण कोबीच्या वगैरे अशा भाज्या करतो ना मग ते खाल्ल्या जातात, टेस्ट लागते. आणि तसंही माझं एक नशीब चांगलं आहे की आमच्या घरात कोणतीही भाजी कोणत्या कालवणाला नाही म्हणत नाहीत. माझी तिन्ही मुलं, नवरा सगळेजण जो मी स्वयंपाक बनवते ना तो सगळेजण खातात. डब्याला हे का दिलं, ते माघारी आणलं असं कधीच होत नाही. तर इकडे भाजी टाकली, कुकर अजून होतोय. आता कुकरला वेळ झालाच कारण बघितलं गॅस संपला, त्याच्यामुळे पुन्हा कुकर गार झाला गॅस जोडेपर्यंत, सिलेंडर जोडेपर्यंत. तेवढ्या वेळात बघा कणिकसुद्धा मळून घेतली. करायचं म्हटलं की झटपट होतं, अजिबात दुसरं हे करत नाही. ह्याच्या मागे माझं म्हणजे इथं माझं तोंड पण चालू असतं. आदिती अनुष्का उठा, ब्रश करा, उठलेला असतात त्या लवकर ब्रश करायसाठीच, कारण ब्रश एकदा केला, हे बघा इथं मी ओरडतेच आता त्यांना की ब्रश करायचं, कारण त्यांना उठल्या उठल्या भूक लागलेली असतात, कारण त्यांचा संध्याकाळी 8:45 वाजेपर्यंत क्लास असतो, त्याच्या आधी त्यांनी कधी खाल्लेलं असतं किंवा त्याच्यानंतर खातात, पण मी त्यांना भूक लागतेच मुलांना, म्हणून मी ओरडते की दूध प्या, काही बोर्नविटा, चोकोस काही खायचं आहे तुम्हाला, पण ब्रश केल्याशिवाय कुणाला काही मिळत नाही. मी देतच नाही तसली घाण सवय, म्हणजे ती सवयच मी लावली नाही मुलांना की उठलं की तोंडात घालायची, दात घासा आणि मग काय खायचं ते खावा. त्याच्यामुळे मी पहिलं ते ओरडत असते. तर कुकरच्या जास्त शिट्ट्या केल्यामुळे कुकर बघा पूर्ण पाणी संपलेलं, पण मूग मात्र चांगले मऊ शिजलेले.
आणि आता इथे मुगाची रस्सा भाजी करत आहे. कांदा मी कधी घालत नाही बरं का कडधान्यां, म्हणजे असे जेव्हा आपण बिना मोड आलेले कडधान्य करतो तेव्हा. तर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि छान असा मऊ होईपर्यंत टोमॅटो म्हणजे आपल्याला शिजू द्यायचा आहे. आणि त्याच्यात आपलं जे लसूण, खोबरं, कोथिंबिरीचं वाटण आहे ना ते एक चमचा टाकायचं. कधी कधी गडबडीत अशा भाज्या केल्या ना लपतपीत होतात ताईनो, चांगली टेस्ट पण आवडते आम्हाला. अख्खा मसूर, मूग अशा काही गोष्टी असतात ना ते म्हणजे हिरवे वाळलेले वटाणे, छोले, ह्या गोष्टींना ना जास्त प्रमाणात मसाले, कूट काही लागत नाही बघा. असं साधं सिंपल पद्धतीने होऊन जातं. तर आता लसूण खोबरं छान भाजलं की त्याच्यातच घरची चटणी टाकलेली आणि तेल बऱ्यापैकी टाकलं की मग झालं, छान होतात. आता बघा शिजलेले मूग होते ना तर ते चांगले मऊ शिजलेले, त्याच्यामुळे लगेच कालवण असं मिळून आलं बघा. जास्त पाणी वगैरे घालायची गरज नाही. या पद्धतीने थोडी कोथिंबीर, मीठ टाकलं आणि आवडत असेल तर गुळाचा एक खडा टाका, छान टेस्ट येते. मुगाचं असं पातळ रस्सा भाजी रबरबीत ना भाताबर, चपातीबर, कशाबर सुद्धा छान लागते किंवा सकाळच्या गडबडीत ह्या गोष्टी बऱ्या पडतात. बघितलं आता भाजी झाली, भात झाला, इकडं हे ठेवलं आणि म्हणजे आता कणिक जी मळलेली होती ना, कारण आमचं पीठ चांगलं आहे, इतका वेळ कणिक नाही भिजली ना तरी चालतं, गहूच ह्यावेळेस चांगले आणलेले होते. तर इन्स्टंट चपाती मळली आणि नंतर तेलाचा थोडंसं घेऊन ना म्हणजे कणिक एक जीव केली आणि चपात्या लाटायला घेतल्या ना तरीसुद्धा त्यांना चपात्या ह्या पिठाच्या छान होत आहेत. बरेच वेळा मी सांगितलं आहे, कधी कधी दळण्यावर पण हे असतं, कधी कधी गहू खराब लागले किंवा दळण व्यवस्थित दिलं नाही तर पीठ चांगलं भिजावं लागतं. पण हे गव्हाचं पीठ लकीली ते असं आहे की त्याच्यामुळे मी कणिक नेहमीच मागणं मळते. मी नेहमी भाजी फोडणीला लावते, कुकर लावते आणि कणिक मळते. काही जणांचं असं असतं की पहिली कणिक मळायची, पण मी कणिक मळण्यात मग तो वेळ जातो, त्याच्यापेक्षा मी आधी ते दोन्ही करून घेते आणि मग नंतर कणिक मळली तरी चालतं. तर आता इकडे पटापट चपात्या लाटून घेते, तोपर्यंत आदिती अनुष्का उठलेले असतात, त्यांचं सगळं झालेलं असतं. आणि त्यांना आता आजकाल कसं आदिती अनुष्का आहेत मोठ्या, तिसरीला आहेत, त्यांना बिलकुल पण आंघोळ वगैरे घालावी लागत नाहीत किंवा कपडे वगैरे सगळं त्यांची ते आता करू शकतात, तसं मी शिकवलेलं आहे. स्वच्छ आंघोळ वगैरे करतात. रविवारी मग मी घालते आंघोळ त्यांना, डोकं वगैरे धुवायचं असतं ना दर रविवारी. तर बघा इकडे लगेच कणिक मळली आणि लगेच चपात्या केल्या तर चपात्या मौसूद झालेल्या आहेत. आणि शक्यतो करून आमच्यात जरा जास्त असं डागलेल्या चपात्या आवडत नाहीत, अशा गवळ्या गवळ्या म्हणतात ना अशा, आणि एकदम पातळ चपाती लागते. चपाती कितीही मोठी असू दे पण ती जाड गदगी नाही आवडत, अशी म्हणजे पातळच चपाती आवडते. तर 4 चपात्या लाटल्या आणि आता मिस्टरांचा डबा भरते, कारण नाही म्हटलं तर त्या सिलेंडरच्या गोंधळात एक गेलीच इकडे तिकडे 10 मिनटं, त्याच्यामुळे आता जवळजवळ 7:45चं टायमिंग झालेलं आहे. मिस्टर 8 वाजता जातात, त्याच्यामुळे तोपर्यंत 7:45पर्यंत मला त्यांचा डबा भरावाच लागतो. तर आता भरलेला आहे अशी रस्सा भाजी आणि छान लागते खाताना पण. ही एक टीपच झाली की गडबडीच्या वेळेस असा मेनू ठीक आहे. तर भात घातलेला आहे आणि भाताच्या शेजारी कधी मी भाजीत म्हणजे वाटीत भाजी देते, कधी कधी साईडला देते. तेलकट वगैरे अशी तेल बाहेर येणारी भाजी असेल तर मग ती वाटीत देते आणि अशी भातावरती ठेवते. पण आता कोबीच्या भाजीचं एवढं काही नाही आहे, त्याच्यामुळे ती एक साईडला बसलेली आहे व्यवस्थित. आणि भात असा दाबून भरला की ते मिक्स होत नाही, म्हणून मग भाजी आणि असं भरलं आणि चपात्या.
4 चपात्या देते, तर 3 देत होते. तर ताईंनी मला एका सांगितलेलं की 3 देऊ नये, एकतर त्यातली मोड किंवा एकतर अर्धी जादा घाल, म्हणून मी एक सरळ बारकी चपाती लाटते आणि 4 म्हणून अशा चपात्या देते. तर मिस्टरांचा डबा तर पॅक झालेला आहे आणि आता पुढचं पण उरलेल्या चपात्या लाटून घ्याव्या लागतात. एकदा सगळ्यात पहिल्यांदा मिस्टरांचा डबा गेला की काही टेन्शन नसतं, कारण आधी ती अनुष्काची बस 9, 9:15पर्यंत, आता तर 9 वाजता बस येत नाही, जवळजवळ 9 वाजून 5-7 मिनिटांनी बस दारात येते, त्याच्यामुळे एवढी गडबड होत नाही. कायम हे ठरलेलं असतं की 4 चपात्या लाटायच्या सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आणि मग मिस्टरांचा डबा भरायचा, मग उरलेल्या मी चपात्या लाटते. तरी सकाळी ना आमच्यात कुणालाच नाश्ता नसतो. माझ्या डोक्याला एक ते नसतं ताईंनो की ह्याच्या हातात चहा दे, त्याला दे, मिस्टर तर चहा पित नाहीत असं तसं. आणि इकडे बघा आधी ती अनुष्काचं का मिस्टर असतील कोणाचं तरी चाललेलं होतं. सकाळी हेच चालू असतं गडबड, आपलं तोंड वाजल्याशिवाय मागचं काही बसताना कुणाचं हालत नाही. आपण जर इथं उभा राहून जर आपला काम करत राहिलो तर मागच्यांचं त्यांच्या पद्धतीनंच चालतं, त्याच्यामुळे तोंड आपल्याला चालवावंच लागतं. मला तरी चालवावं लागतं, म्हणजे मिस्टरांसाठी नाही, ते उलटं माझ्यापेक्षा आधीच त्यांची त्यांना गडबड असते. पण आधी ती अनुष्काच्या मागं. तर इकडे सगळ्या चपात्या लाटून घेतल्या आणि ना बरीच भांडी आता रिकामी करायची होती, म्हणजे सकाळ सकाळीच मी अशी रिकामी करून घेते आणि म्हणजे भिजली की हे होतात. तर आता मसाल्याचा डबा घासायचा होता, तोही मोकळा करून घेतला. तेलाची किटली, आता इथं मी तेल लावते चपाती म्हणजे चपातीला, तर त्याचा डबा माझा वेगळा आहे आणि पीठ चपाती लाटताना सुद्धा माझं पीठ वेगळं असतं, तो एक डबा. अशा पद्धतीनं सगळे ते बारीक सारीक डबे वगैरे रिकामे केले आणि आता चहा ठेवलेला आहे. तर आज आदिती अनुष्काला कोबीची भाजी ते खाऊ वाटत नाही मुलांना, कारण टिफिनला पण ते सकाळी पण ते, आणि पोहे उपीट मी नाही करत एवढं रोजच्या रोज, कधीतरी देते त्यांना करून पण नाही करत. मग आज म्हणलं चहा आणि चपाती तुम्ही खावा. तर चहा आणि चपाती त्यांना सगळ्यांना आवडती आणि माझ्या मुलांना चहासाठी जबरदस्ती करावं लागतं, ओरडून द्यावं लागतं की एक दिवस खावा चहा आणि चपाती किंवा चहा प्या. चहा अजिबात आमच्या घरात मी सोडून ना माझी तिन्ही मुलं, माझा नवरा, चहा म्हणले की त्यांना उलटी ती चहा आवडत नाही कुणालासुद्धा. वॅक वॅक पोरं करते चहा, आणि तरी चहा एवढा दिला मी तर ते ओतून देतात, चपाती त्याच्यावर खाणार आणि चहा ओतून देणार. का काय माहिती, विशेष आहे की चहाशिवाय माणूस जगू शकत नाही आणि ही लोकं चहाच पित नाहीत. तिघंजण ती पण त्यांच्या वडिलांवर म्हणजे बापावरतीच गेलेले आहेत असं म्हणेन मी, कारण ते चहा पित नाहीत त्यांचे पप्पा, तर हे पण चहा पित नाहीत. आता जबरदस्ती म्हटले की खावा, कारण एक चपाती पोटात गेल्याशिवाय हे होत नाही. कारण सकाळी उठल्या तेव्हा 7 वाजता त्यांना मी दूध बोर्नविटा देते किंवा दूध चोकोस त्या खातात आणि मग नंतर नको का काय, म्हणून शाळेला अजून एक 10 मिनटं आमचं असं नियोजन असतंच की शाळेची बस 9:05ला येते ना, त्याच्या आधी 15 मिनटं सगळं आवरून दारात उभं राहिलं पाहिजे, असा माझा नियमच आहे त्यांचा. मग हे बघा, हे स्वतःचं स्वतः सगळं आवरून घेतात आणि आता आवरलेलं आहे अनुष्काचं पण. इकडे बघा भांडणं, हे काय बारीक सारीक एवढं चालूच असतं आणि सारख्या अशा एखाद्या वेळेस खेळत असते त्या गुणांनी की काय बोलायचं काम नाही, की टेन्शन येतं, एवढ्या कशा चांगल्या खेळतात. आणि एखाद्या वेळेस अशा भांडतात अशा भांडतात की एकमेकीला मारतेत, काय करतात. आणि जाऊ दे, तेवढं पाहिजेलच आहे. तर आता पण इकडं त्यांची कशानं तर भांडणं झाली आणि बघितलं तुम्ही, हाणामारी झालीच, म्हणजे मारलं एकमेकीला आणि परत लगेच गप्पा मारत बसले. तर त्यांचं असंच असतं. तर अनुष्का इथे तुम्हाला सांगते की आदिती अशी आहे, आदिती तशी आहे, त्यांचं चाललेलं आपलं असं.
जीन्स टॉप घाल.
हो, तेवढाच राहिले जीन्स टॉप घाल. साडीवरनं गाऊनवर आली, गाऊनवरनं ड्रेसवर आली आणि ड्रेसवरनं आता पुरी म्हणते ती जीन्सवर ये. तेवढंच राहिले, मग मला घरात हाकलून देते चांगलं.
जीन्सवर असलेलं छान.
हो, जीन्स.
तर बघितलं का ताईंनो, माझी लेक मला म्हणते आता मम्मी तू जीन्स टॉप घाल, कारण मी ती माझे केस ओले होते आणि मला गरम होत होतं ना सगळं काम करून, मी म्हणून पोनी अशी वरती घातलेली बोनी. आणि आधी ती म्हणते तुला ती छान दिसते, म्हणून ती म्हणते की तू आता जीन्स घाल. चला, म्हणून तर लेक असावी घरात कितीही. मला दोन आहेत पण मला त्याचं काहीच दुःख नाही. उलटं त्या आल्यापासून तर आमच्या घरात सगळं वाढलेलं आहे आणि ना सगळं त्या दोघी आल्या आणि चौपट करून ठेवलेलं आहे सगळं. म्हणून तरी प्रत्येकाच्या दारी प्रत्येकाच्या घरी देवाने एक लेक नक्की द्यावी, कारण हा आनंद आणि हा लेकीशिवाय तर घरात नाहीच. आणि असा होता सकाळचा व्हिडिओ, झालेला आहे टायमिंग. आता ह्या दोघी स्कूलला चाललेल्या आहेत. तर अजून पण बघा चालूच आहे, शूज घाल काय घाल अनुष्काचं. आणि आता इकडे झाडाला
घालून केवढं चावलंय ते.
तर पाऊस पडला ना रात्री.
माया कळी येते आता खूप.
बघू, टिकली लावली नाही काय? ए काय अक मुंग्याने भरले सर, नको
ए, मम्मी. माझ्या हातामुळे चावलं असते की नाही तर दुखते.
झाड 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 नको नेऊ आता, डोक्यात घालूच नकोस हे, गच्च मुंग्याने भरले.
धुवायचं आणि काय
नको धुवून त्याच्या पाकळ्या पडणार.
नाही पडत.
तर ताईंनो इथंपर्यंत होता 9 वाजेपर्यंतचा व्हिडिओ आणि कालचा तुम्ही पाहिलाच. कसा वाटला व्हिडिओ? चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळ्या माझ्या गोड.